दोन हजार पंधरा सोळाचा हा मॅटर आहे आणि त्यांनी मला बरेच इमेजेस वगैरे पाठवले होते त्यांच्या प्रायव्हेट प्लॉटचे अनेक वेळा त्यांना असं करू नका असं सांगून ते तेच तेच पुन्हा पुन्हा करत राहिले ते आणि त्यानंतर दोन हजार सोळा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार सोळाला मी त्यांच्यावरती एफ आय आर दाखल केली होती त्याआधी त्यांनी मला व्हॉट्सअपला शिव्या दिल्या होत्या अत्यंत वे होत्या त्या मला माझ्या आईला दिलेल्या व्हॉट्सअपला लिखित होतं त्या आणि त्यानंतर मी त्यांच्यावर एफ आय आर दाखल केली एफ आय आर दाखल केल्यानंतर सा त्यांचा जामीन अर्ज फेटाळला गेला मुंबई उच्च न्यायालय आणि सातारा न्यायालयातून अटकपूर्व जामीन ते दहा दिवस तुरुंगात होते आणि त्यानंतर त्यानं बाहेर आल्यानंतर माझ्यावरती दोन हा दोन कोटींची खंडणीची खोटी केस केली मी का जर मागितली होती तर तू आधीच करायची होती मग मी एफ आय आर करायची होतो वाट बघत होता का असा एक प्रश्न त्यामध्ये उपस्थित होतो तो केस खोटी आहे त्या केसचं काय झालं आजपर्यंत मला कळलेलं नाही पण त्या केसमुळं माझं नाव पेपरला आलं मला तेव्हापासून त्यानं ते, ते मला बदनाम करायचं सत्र सुरू केलेलं आहे जे आजपर्यंत चालू आहे आता हा झाला मागचा विषय आता तो जे काल म्हटला की माझी निर्दोष मुक्तता केलेली आहे तर निर्दोषमुक्तता त्याची कशी झाली की मी केस मागं घेतली म्हणून तो निर्दोष सुटला म्हणजे माझ्याकडे त्याचा माफीनामा आहे त्यानं त्याच्या त्याचे वकील माझा भाऊ आणि तो स्वतः असे आम्ही चौघजणं त्या कोर्टच्या चेंबरमध्ये होतो साक्षात दंडवत घालून माझी माफी होते मा त्यांनी हातपाय जोडून की मला या केसमधून बाहेर काढा मी तुम्हाला परत कधी त्रास देणार नाही रिटर्न स्टेटमेंट दिलं त्यांनी त्या केसचा नंबर वगैरे टाकून आणि अशा प्रकारे मी ती केस मागं घेतली आणि त्यानंतर आता हा सांगतो की मी निर्दोष सुटले आणि त्यानंतरही मला बदनाम करायचे सगळे चान्सेस तो Uh, म्हणजे एकही सिंगल चान्स सोडत नाही असं आपण म्हणू शकतो आता हे सगळं पुन्हा प्रकाशात आणण्याचं कारण हेच आहे की मला एक पत्र आलं नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसचं पत्र आहे त्या पत्रामध्ये असं लिहिलंय ते पत्र मला मिळालं वीस बावीस तारखेला त्या पत्रामध्ये असा उल्लेख होता की मी उपोषणाला बसणार आहे केसचा सगळा तपशील त्या पत्रामध्ये आहे काय झालं आहे काय नाही म्हणजे मी आता तुम्हाला जे सांगितलं ते सगळं त्या पत्रादानी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला मी उपोषणाला बसणार असं ते पत्र माझ्या नावाने बऱ्याच ठिकाणी ॲड्रेस केलेलं होतं म्हणजे माननीय राज्यपाल आहेत माननीय मुख्यमंत्री आहेत एस पी कलेक्टर मी असं पाच जणांना ते पत्र गेलेलं होतं तर मी कलेक्टर ऑफिसला लगेच इन्फॉर्म केलं की हे असं माझ्या नावाचं पत्र फिरतं आहे तर त्यांनी मला आश्वासन दिलं की एस पी साहेब तुम्हाला या बाबतीत संपर्क करतील आणि कोणी पत्र पाठवले त्याचा तपास घेतील पण असं काही झालं नाही आणि त्यानंतर म्हणजे आत्तापर्यंत अशा बऱ्याच गोष्टी तो माझ्या बाबतीत करत राहिला आहे सातत्याने करत राहिलेला आहे तो त्याचे कार्यकर्ते मला बदनाम करण्यासाठी मागच्या चार महिन्यापूर्वी व्हॉट्सअपला एफ आय आर जी मी त्याच्यावर केली होती ती व्हॉट्सअप ग्रुपला धवडीमध्ये फिरत होती तुझा बॅनर एवढासा फाटला दुसऱ्या तालुक्यात कुठंतरी तर तुला दहाव्या मिनिटाला तिथं कळतं आणि एवढी मोठी एफ आय आर फिरते हे तुला कळत नाही का अशा प्रकारची बदनामी केलेली होती आणि मला हे पण अगदी खात्रीशीर सा सांगते की त्याच्याच कार्यकर्त्यांनी हे कोणीतरी हे पत्राचं पण केलेलं आहे त्यामुळे एस पी साहेब माझ्यापर्यंत तपासाला आले नाहीत कलेक्टरने सांगूनसुद्धा उलट त्या पत्राच्या अनुषंगानं ते मी उपोषणाला का बसते ह्याचा जबाब घ्यायला ते पोलीस इथं माझ्या घरी आले आणि हे सगळं कुठंतरी थांबलं पाहिजे माझी बदनामी थांबली पाहिजे म्हणून मी उपोषणाला बसते आहे सतरा मार्च दोन हजार पंचवीसला राजभवन मुंबई येथे मी उपोषणाला बसणार आहे म्हणून तो एवढा गुडघ्यावर टेकला होता मग अशा परिस्थितीत तुम्ही बरो बरोबर आहे बरोबर आहे म्हणणं तुमचं त्या तीन वर्षात त्यांनी मला भयंकर त्रास दिला त्या ह्याच्या पायात त्याला दहा दिवस तुरुंगात राहावं लागलं म्हणजे मी काय विचार केला की हा इतका मला त्रास देतोय किंवा ह्याचे जे काय हे सुरू आहेत हे आपण आपण हा विषय सोडून देऊ त्यानं माझी माफी मागितली म्हणजे मी को कोर्टात ज्यावेळी गेले होते त्यावेळीसुद्धा मी सांगितलं होतं की मला लिहून द्यायचं त्या केसचा नंबर टाकायचा सगळं डिटेल लिहून द्यायचं माफीनामा लिहून द्यायचा तरच मी केस मागं घेणार आणि त्यानंतर त्यांनी पाया पडून माफी मागितली माझी माझा तो माफीनामा लिहून दिला आणि मग मी ही केस मागं घेतली आणि त्यानंतर मी केस मागं घेतल्यामुळं तो बाइजत बरी झाला आहे म्हणजे तो निर्दोष सुटला आहे जो म्हणतोय तो ते असं नाही त्याला कोर्टाने असं सोडलेलं नाही आहे पण मी काय विचार केला प्रामाणिकपणे की ह्याला झाली तेवढी शिक्षा खूप आहे आणि हा सुधरेल